मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमार्फत एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग महत्त्वाचा का मधला मार्ग महत्त्वाचा हे बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी कोणाला काय बोलण्याचा अधिकार आहे हे थोड्या उदाहरणात तुम्हाला मी समजून देतो. मित्रांनो, या ठिकाणी तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सातवा वेतन आयोग सोडून मधला मार्ग काढणाऱ्यांना आगारात येऊ देऊ नका मित्रांनो. तसेच आपली लढाई वेतन आयोगाच्या जवळपास आहे आणि मित्रांनो, ही वेतन आयोगाची ज लढाई जी आहे ती आपली जवळपास कशामुळे आलेली आहे? आज आपण वेतन आयोगाच्या दारात उभे आहोत मित्रांनो. फक्त आपली घ्यायची पात्रता आपण बनवलेली पाहिजे, कारण की आपण गेल्या तीन वर्षापासून जो सरकार दरबारी विविध आंदोलनातून अधिवेशनामार्फत जी काही पाठपुरावा वेतन आयोगासंबंधी प्रलंबित मागण्यासंबंधी एस टीचं खाजगीकरण थांबवण्यासाठी आणि शासनात विलीनीकरण करण्यासाठी केलेलं आहे, त्याचं फळ म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे विशेष कार्यकारी अधिकारी निलेशजी फाळके साहेब, जे की मंत्रालयामध्ये सचिव आहेत मित्रांनो, ते या ठिकाणी त्यांना शिफा म्हणजे त्यांनी शिफारस केली परिवहन मुख्य सचिव परागजी जैन नैनोटिया साहेब यांना, किंवा अशा असे कर्मचारी या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांच्या वेळोवेळी पाच आंदोलनं या ठिकाणी झालेले आहेत. तर या फाईलची म्हणजे ह्या मागणीची दखल योग्य पाठपुरावा करून सरकार दरबारी त्यांच्या व्यथा मांडाव्यात आणि त्यांचा समजा संदर्भ बघून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांना परत आपण कारण ह्यांना पण निवेदन दिलेले आहे, मग ह्यांनी आपली लढा आपली लढाई आपण सरकार दरबारी वेळोवेळी केलेला पाठपुरावा त्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी परत म्हणजे त्यांचे स्वीय सहाय्यक असेच निलेशजी फाळके साहेब महाराष्ट्र शासनाचे त्यांना एक स्वीय सहाय्यक म्हणून सचिव दिलेले राहते. तर ह्यांनी परागजी जैन साहेब नैनोटिया यांना पुढील शिफारशी त्या म्हणजे विरोधी पक्षनेत्यांच्या शिफारशीनुसार पराग जैन साहेब यांना निलेश फाळके साहेबांनी आपली जी आंदोलनाची फाईल आहे वेतन आयोगासंबंधात ती वरी पुटअप केलेली. म्हणजे आज गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र शासनाच्या जे आपले परिवहन खात्याचे मुख्य सचिव तसेच मुख्यमंत्री यांचे मुख्य सचिव, परिवहन मंत्री यांचे मुख्य सचिव पराग जैन नैनोटिया यांच्या साहेब साहेब यांच्या टेबलाला फाईल आहेत मित्रांनो. त्यामुळं आपण आज तुर्तास तरी वेतन आयोगाच्या दारात उभा आहोत. मग तुम्हाला मधला मार्ग हवाय का तुम्हाला आपली लढाईची तीन वर्षाचा त्याग केलेला आहे, त्या बदल्यात आपल्याला वेतन आयोग हवा आहे. मित्रांनो, मला सांगण्याचा हा पूर्ण अधिकार आहे. कसा ते सांगतो तुम्हाला. म्हणजे आपला नाथ महाराजांचं पैठण आहे, त्या पैठणमध्ये एक आई तिच्या बाळाला घेऊन कुठं आली माहितीये का? नाथबाबांच्या दरबारामध्ये. आणि नाथबाबा त्यावेळेस गर्भश्रीमंत व्यक्ती होते आणि देवाच्या अतिमासे भक्त होते मित्रांनो. त्या ठिकाणी पहिला कुठं दवाखाना वगैरे नव्हता, काय नव्हता, परंतु असंच समजा एखाद्या जपी तपी संन्यासाकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद घेणं, त्यांनी सांगितलेले पथ्य पाळणं, अशा पद्धतीमध्ये त्यावेळेस दवाखाने व्हायचे. त्यांनी दिलेले आयुर्वेदिक औषधं खाणे, कारण त्यावेळेस डॉक्टर वगैरे नव्हते, वैद्य होते त्यावेळेस. तर त्या ठिकाणी एक आई आपल्या बाळाला घेऊन नाथबाबांच्या मंदिर दरबारामध्ये आली मित्रांनो. आणि दरबारामध्ये आल्यानंतर प्रश्न असा झाला की त्या मुलीला साखऱ्या रोग झालता, म्हणजे आज आपण शुगर म्हणतो त्याला, डायबेटीस म्हणतो, तर तो रोग झालता. मग तो रोग झाल्यानंतर नाथबाबांच्या चरणावर नतमस्तक व्हायला त्या बाळाला आईनं सांगितलं आणि आईनं बाबांना सांगितलं, नाथबाबा आमच्या मुलीला साखऱ्या रोग झालेला आहे आणि खूप अंगाला दुःख वगैरे व्हायला लागले, वेदना व्हायला लागल्यात, जखमा व्हायला लागल्या, तर तुम्ही काहीतरी उप उपाय सुचवा. मग संत महात्मे सहजासहजी उपाय सुचविणारे ते संत महात्मे नाहीच मित्रांनो. त्या ठिकाणी नाथबाबा दोन मिनिटं मौन बसले आणि डोळे उघडल्यानंतर सांगितलं, आई तुम्ही काय करा, एक महिन्यानं माझ्याकडे या आणि एक महिना झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन की काय करायचं ते. मग आता त्या आईला उत्सुकता सुचली की आता नाथबाबांनी काहीतरी उपाय सुचवण्याच्या ऐवजी मला एक महिन्याच्या एक महिन्याच्या नंतर बोलवले, चला. मग ती दर्शन घेऊन घरी गेली. मग एक महिन्यातला एक पहिला आठवडा गेला, दुसरा आठवडा गेला, शेवटचा आठवडा गेला. मग तीस तारीख आली समजा, त्यावेळेस तारीख तिथी होती, त्यावेळेस शेवटची तिथी आली. मग समजा प्रथमेला म्हणजे एक तारखेला त्या ठिकाणी परत ती महिला नाथबाबाकडे आली. नाथबाबाकडे आल्यानंतर त्या महिलेनं सांगितलं की बाबा एक महिना झालं, आम्ही तुम्ही सांगितलेल्या शब्दानुसार इथं आलो तुमच्याकडे. मग नाथबाबांनी काय केलं, त्या बाळाला जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला आणि म्हटले की बाळा गूळ खाऊ नये. त्यावेळेस साखर नव्हती ना, बरोबर आहे का नाही? गूळ खाऊ नये, गूळ जास्त खाल्ल्यानंतर शरीरासाठी काय असतो माहितीये का? हानिकारक असतो, त्याच्यामुळं जखमा होतात, रोग होतो आणि माणूस लवकर मृत्युमुखी पडतो. मग ती महिला जी आहे त्या बाळाची आई, त्यांना बोलायला लागली, महाराज अहो ही तर मी दररोज सांगते तिला, पण ती ऐकतच नाही, मग एवढं सांगण्यासाठी तुम्ही एक महिना लावला का? मग नाथ बाबा म्हटले, अरे बाळा तसं नाही, तुझ्या सांगण्यात आणि माझ्या सांगण्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मग ती आई साहेब म्हणले, कसं काय बाबा? मी सांगतो तुला, तू इथून गेल्यापासून तुझ्या मुलीपेक्षा गुळ खाण्याची सवय मला जास्त होते, गुळाची चटक मला जास्त होते.
आणि मी आज एक महिना झालं गूळ सोडलेला आहे, मी गूळ खाल्ला नाही, त्यामुळे आज मला अधिकार झालेला आहे की तू बाळा गूळ खाऊ नको म्हणायचं. या ठिकाणी महाराज मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगायला लागलोय, एखाद्या व्यक्तीची कुवत ऐपत कुठपर्यंत गेलेली आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाणून घेणं गरजेचं आहे. आज उठसूट कुठं बी लोक उठायला लागले, हे करा ते करा, मधला मार्ग काढा, असल्या गोष्टी नाही चालणार मित्रांनो. त्या ठिकाणी नाथबाबांनी एक महिना गुळ खाल्ला नाही, त्यावेळेस त्यांना सांगण्याचा अधिकार झालाय. तसं मी वीस वर्षापासून सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी पुढारी, संघटनेचे पुढारी, एस टीचे अधिकारी अंगावर घेतलेला माणूस आहे आणि इन्क्रिमेंटला टोप्या घातलेला माणूस आहे मित्रांनो मी, परंतु कर्मचारी अन्याय होऊ दिला नाही. ह्या तीन वर्षामध्ये तुम्ही मला पाहताय जीवाचं रान करून मी आकांतानं एस टी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी, न्याय हक्काच्या लढ्यासाठी आणि प्रलंबित मागण्यासाठी एस टीचं खाजगीकरण थांबवण्यासाठी झटतोय मित्रांनो. आणि आज तुम्ही मधला मार्ग काढण्याला सरळ डेपोमध्ये स्वागत करताय, हे कुठं तर थांबलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळं हो का तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये असंच माजी मंत्री खोत आणि आमदार पडळकर यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या भावनांशी खेळून परब परिवहन मंत्री, तत्कालीन परिवहन मंत्री परब हे आपल्याला वेतन आयोग द्यायला तयार होते, परंतु ह्या सर्वांनी सेटलमेंट करून त्या आझाद मैदानातून काढता पाय घेतला. काय माहिती त्यांनी काय काय त्यांचे प्रोजेक्ट, काय काय कामं मार्गी लावून घेतले हे मला काय माहित नाही, परंतु जर निघालं तर सगळंच निघणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी आझाद मैदान काढता पाय घेतला, मधला मार्ग काढल्यानंतर स्वतः सच्चिदानंद पुरीनं त्या ठिकाणी त्यांना हाकलून लावलेलं मित्रांनो. का तर सरकार वेतन घ्या म्हणतं ह्यानी मधला मार्ग काढला मित्रांनो. ह्या अशा धूर्त राजकारणी लोकांमुळे आपला हातचा वेतन आयोग गेला मित्रांनो. कुठे आज खोत पडळकर, कुठे कुठे आज देवेंद्र फडणवीस, कुठे आज राणा रवी राणा, हे राणा दाम्पत्य आमदार खासदार कुठे गेले आज हे सगळे? आशिष शेलार कुठे गेले? विरोधी पक्षनेते कुठे गेले तत्कालीन विधान परिषदेचे जे की कंडक्टरचे लेकरू म्हणत होते, हे कुठे गेले मंडळी आज? हे सगळे मित्रांनो त्यांची सत्ता आल्यावर शांत झालेले. त्यामुळे राजकारणी हे सगळे एक आहेत. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या विचारिक वैचारिक लढ्यासाठी वेतन आयोगासाठी एक होणं गरजेचं आहे मित्रांनो. या ठिकाणी मधला मार्ग काढला, अहो आम्ही खोत पडळकरांना सोडला, एस टी कर्मचाऱ्यांच्या विचारापासून वकील सदावर्ते हा सुद्धा माणूस बाजूला सरला आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात चटणी टाकण्याचं काम सदावर्तेने केलं मित्रांनो. का तर त्यांचं सरकार, त्यांचं देवेंद्र फडणवीसला ते बायकोपेक्षा जास्त I love you म्हणते तर, आणि आज ते सरकार आल्यावर शांत बसले, समिती स्थापन करू, हे करू, ते करू, एका वाक्यात विलिनीकरण मागणारे सदावर्ते आज कुठे गेले मित्रांनो? तर ह्या सदावर्तेला सुद्धा सच्चिदानंद पुरीनं सोडलेला माणूस आहे मित्रांनो.
एवढं ध्यान करा तुम्ही. मला नव्हतं का राजकारण करता येत, परंतु मला एसटी कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळायचं नाही मित्रांनो. त्यामुळे ना मी खुद पडळकराकडे राहिलो ना सदावर्तेकडे राहिलो. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या संघटनांनी आजपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांवर फक्त अधिराज्य गाजवले, त्यांच्या जीवावर संघटनेमध्ये पदं मिळवून डेपोमध्ये फक्त आपल्या म्हणजे स्वतःची मजुरी कशी चालेल, स्वतःला सॉफ्ट कॉर्नर ड्युट्या कशा भेटतील, टेबल कसा भेटेल, इश्यू क्लार्क ह्याचा पॉईंट कसा भेटेल, फोकल पॉईंट कसा भेटेल, इतरत्र चांगल्या ड्युट्या कशा भेटतील, यासाठी फक्त प्रयत्न केले मित्रांनो तुमच्या जीवावर. त्यांनी तुमच्यासाठी काय सुद्धा केलेलं नाही मित्रांनो. त्यामुळं माझी कळकळीची विनंती, मी गेल्या तीन वर्षापासून बायको लेकरं आई वडील सोडून घरदार सोडून तुमच्यासाठी झटतोय आणि तुम्ही आज उगवलेल्या लोकां, आम्ही म्हणत नाही तसा विषय नाही, परंतु पार्श्वभूमी काय हो, त्या मुंडे साहेबांचा मागे फोटो लावला धनंजय मुंडे साहेबांचा, आणि मी त्यांच्यासोबत हे कार्यक्रम केले ते केलं. अरे कर्मचाऱ्यासाठी तू काय केलं हे सांग, जसं मी सांगतोय तसं काय केलंय तेव्हा कुठे हे विषय कर. आणि आज वेतन आयोगाच्या आपण दारात उभा आहोत आणि कुठं डेपो डेपोला गाठी भेटते हे अजिबात नाही चालणार मित्रांनो. ह्या अशा भामट्या लोकांना सातवा वेतन आयोग सोडून, प्रलंबित मागण्या सोडून आणि एसटीचं खाजगीकरण राज्य शासनात, एसटीचं खाजगीकरण थांबून राज्य शासनात विलीनीकरण ह्या विषयाशिवाय कुणाला थारा देऊ नका मित्रांनो. कारण की आज परत एकदा आपल्या ह्याच संघटनेनं परत एकदा एसटी कर्मचाऱ्यांना वेगळ्या विचारात गुंतवण्यासाठी हे असे काय पिलावळमध्ये सोडलेले आहेत मित्रांनो मधल्या मार्गाचे. संघटनेने कृती समिती सोडली, काही लोक मंत्र्याचे फोटो लावून मागे त्यांच्यासोबत मी हे केलं ते केलं हे करून आपलं कुठं गाठी भेटून संवाद दौरे, अरे संवाद दौरे नाही, आता पार लढाईमध्ये उतरायची गरज आहे. धमक आहे तर येऊन तिथं आझाद मैदानात बसून दाखव म्हणावं. महिना महिना दोन दोन महिने घर बारदार सोडून पैसा असला म्हणजे सगळ्या गोष्टी होत नसतात मित्रांनो. तुम्हाला परत एकदा सांगतोय, अशा भामट्यांना भूलथापांना ह्यांच्या बळी पडू नका मित्रांनो. कारण की तुम्ही आज आपल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या दारात उभे आहेत मित्रांनो. फक्त आपल्याला दरवाजाचं कुलूप सुद्धा नाही उघडत, कडे उघडायचे मध्ये जायचं मित्रांनो. या ठिकाणी निलेशजी फडके साहेब, पराग जैन साहेब, विरोधी पक्षनेते साहेब आणि मुख्यमंत्री साहेब ह्या चार गोष्टी चार दिशांना विचार करून एक होणार आहेत मित्रांनो. आणि तो एक विचार असणार आहे वेतन आयोगाचा, एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांचा. त्यामुळं तुम्ही ठरवायचंय तुम्हाला मधला मार्ग हवाय का कायमस्वरूपी तुमच्या ताटामध्ये वेतन आयोगाची शिदोरी हवे. जर तुम्ही वेतन आयोग घेतला तर तुम्हाला सरकार दरबारी हमेशा भिकेचा कटोरा घेऊन उभा राहायची गरज राहणार नाही. आणि जर तुम्ही मधला मार्ग काढला तर तुम्हाला परत संघटनेचं कायम गुलाम राहावं लागेल, संघटनेच्या अधीन राहावं लागेल, तुम्हाला कुठलीही तोंडवळी करण्याची मुभा मिळणार नाही मित्रांनो. आणि ही हातची संधी सुद्धा निघून जाईल मित्रांनो. त्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे आपली लढाई वेतन आयोगाच्या जवळपास आहे हे मी तुम्हाला पटवून द्यायला आवडेल. मधल्या मार्गवाल्यांना डेपो सुद्धा तुम्ही थारा देऊ नका मित्रांनो, ना जवळ सुद्धा ठरकू देऊ नका. आलं का ध्यानामध्ये? तर माझी कळकळीची विनंती आहे. ह्या तीन गोष्टी एक झाल्या मित्रांनो. विरोधी पक्षनेते म्हणजे नेते म्हणजे not a joke मित्रांनो. हे उद्याच्याला लक्षवेधीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांचा मुद्दा, कारण त्यांचे पत्र आपल्याला आलेत म्हणल्यावर निलेशजी फाळके साहेबांचं पत्र आपल्याला आलंय महाराष्ट्र शासनातर्फे, पराग जैन साहेब यांचं पत्र आपल्याला महाराष्ट्र शासनातर्फे. ह्याचा अर्थ ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोगासंबंधी शंभर टक्के चर्चा होणार आहे मित्रांनो. त्यामुळं ह्या आपला जो काही वेतन आयोग आहे तो शंभर टक्के जवळपास निश्चित झाला आहे, परंतु घ्यायची पात्रता, घ्यायची लायकी ही आणि परिपक्वता आपण आपली बनवली पाहिजे मित्रांनो. अशी मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतोय. परत एकदा सांगतोय, आपला लढा हा वेतन आयोगासंबंधी आहे, एस टीचं खाजगीकरण थांबवण्यासंबंधी आहे, प्रलंबित मागण्यासंदर्भात आहे. आपला लढा हा मधल्या मार्गाचा नाही मित्रांनो, कारण की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये समस्त महाराष्ट्रातील जेवढे बी एक लाख कर्मचारी असतील, कमी जास्त असतील, ह्या कर्मचाऱ्यांच्या भविष्याची दिशा आणि दशा ठरवणारा काळ असणार आहे. आणि ह्या काळाची परिणिती म्हणून आपण आजपर्यंत जो काही लढा लढलेला आहे त्याचं फलित म्हणून आपली आज फाईल प्रधान सचिव परिवहन, मुख्य सचिव मंत्रालय आणि विरोधी पक्षनेते यांचे स्वीय सहाय्यक महाराष्ट्र शासनाचे मंत्रालयातील सचिव निलेशजी फाळके साहेब यांच्या टेबलला आज आपल्या फायली ज्या आहेत त्या विचाराधीन आहेत. उद्याच्याला ह्याच फायली विचाराधीन होऊन ज्यावेळेस आपण सरकारला भाग पाडू त्यावेळेस ते आपल्या वेतन आयोगाच्या फायली संबंधी, आपल्या वेतन आयोगासंबंधी चर्चा करण्यासाठी आपल्या फायली पुढे येणार आहेत मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील संबंध एस टी कर्मचाऱ्यांना मी परत एकदा विनंती करतोय मित्रांनो, तुम्ही भूलथापांना बळी पडू नका. आता बघा परत सगळ्या संघटनांनी कृती समितीचं गाजर गाजराचे पूड सोडून मध्ये टाकले, एक कृती समिती असं करणार तसं करणार, परंतु ह्या कृती समितीमध्ये कुठंतरी वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना देण्यात यावा हा विषय आहे का मित्रांनो? नाही. तर ह्यांना काय केलेलं आहे माहिती आहे का, ह्या संघटना आणि ह्या पुढारी चेले चपाट्यांना ठेवलंय त्याच्यासाठी राजकारणासाठी की बाबा हे जे काही एक एक लाख कर्मचारी ह्यांना विभक्त कसा ठेवता येईल, यांना विचारापासून परावृत्त कसा करता येईल, यासाठी त्यांचा अट्टहास आहे. आणि हाच त्यांचा अट्टहास धूर्त लबाड लांडग्यासारखा तो मोडून आपल्याला काढायचा आहे आणि हक्काचा सातवा वेतन आयोग मित्रांनो आपल्याला पदरात पाडून घ्यायचा आहे. एवढं तुम्ही ध्यानात ठेवा. आजच्या पुरतं एवढंच. परत एकदा सांगतोय, आपल्याला वेतन आयोग हवा आहे, आपल्याला मधला मार्ग नकोय. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय शिवराय.